तर मित्रांनो, आज घराचं काम बंद होतं, त्याच्यामुळं आपण मळ्यात आलतो का नाही फिरायला. तर कस काय पब्लिक, मी तुमचा लाडका rohanyaa. तर मित्रांनो, आज आपण सकाळी किराणा आणायला गेलतो का नाही मित्रांनो, आपलं तेल आणि शेंगदाणे संपले, तेच आपण घ्यायला आलतो किराणावरती, बीज पाट्यावरती आलतो का नाही. तर मित्रांनो, आज आपल्या घराचं काम बंद आहे, कारण की 1 तारखेपासून आपल्याला पाय खणायचं का नाही. मग काय मित्रांनो, आपल्या आजोबाला घेऊन मित्रांनो आपण इकडे आलोय मुळेगावच्या बारीत. इथं यांच्या घरी पैसे काढे त्या का नाही बँकेतले. तर मित्रांनो, तेच काढायला इकडे आलतो. आजोबाचं खातं मित्रांनो पोस्टामध्ये, त्याच्यामुळे पैसे काढायला एवढ्या लांब यावं लागतं मित्रांनो. फुल जाम झालतो की नाही बाहेर उभं राहून राहून. तिकडनं मित्रांनो पैसे काढून आलतो इकडे वरच्या फाट्यावरती. मित्रांनो, आपल्याला बाजरी घ्यायची होती, कारण तिकडनं तसंच मित्रांनो आपण आपल्या फार्म हाऊसवरती आलतो आजोबांना सोडायला, कारण की दुपारचे 2-3 वाजत आलते मित्रांनो, त्याच्यामुळे आपण इकडे आलतो. आणि इकडे आजोबांनी पतंग पण आणून ठेवली होती. पतंगीला दोरा गुंडाळायला भारी जुगाड बनवलंय मित्रांनो इकडं. तसंच पतंगीला एका माणसाने धरून उडवायचं का नाही मित्रांनो. तर चला मग आता आपण उडून पाहू मित्रांनो, आपली पतंग उडते का नाही. तिकडनं आलतो मित्रांनो इकडं पाठीमागे चक्कर मारायला. आपण गहू पेरलाय आणि बाजरी पण पेरलाय का नाही, तर तिकडे आलतो मित्रांनो चक्कर मारायला. तर मित्रांनो, आपल्या या गोणीतले आपल्याला गवरे जमा करून ठेवले आजोबांनी, त्या घेऊन जायचं का नाही घरी. तर मग चला आता हे घेऊन जाऊ तिकडे आणि आपले आपले जॉनडियरवर घेऊन जाऊ. मग काय आपल्या जॉनडियरवरती मित्रांनो गोणी तर बांधले, तर मग चला आता घरी जाऊ. आणि इकडच्या रस्त्याचं पूर्ण काम चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे एक साईड पूर्ण खणून ठेवली मित्रांनो, त्याच्यामुळे रस्ता फुल खराब आहे. मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि फॉलो पण करून घ्या.